मिरज येथील भीम आर्मी कार्यालयात हजरत टिपू सुलतान यांच्या तैलचित्रास पुष्पहार अर्पण करून केले अभिवादन. भीम आर्मी संविधान रक्षक बल सांगली जिल्हा कार्यालयामध्ये स्वातंत्र्यवीर सेनानी, महान देशभक्त, इंग्रजांचा कर्दन काळ हजरत टिपू सुलतान यांच्या शहीद दिवस भीम आर्मी कार्यालयामध्ये त्यांच्या फोटोस पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. यावेळी भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे संस्थापक अध्यक्ष जयलाभ शेख म्हणाले की 25,000 सैनिक घेऊन ब्रिटिशांच्या 3.5 लाख सैनिकांची झुंज करणारा महान योद्धा, भारत देशाचा पहिला मिसाईल मॅन म्हणून ज्याची जगामध्ये ओळख आहे व मातृभूमीच्या रक्षणासाठी धारातीर्थ पडलेले व दलितांना, शेतकरी व शेतमजुरांना न्याय देणारे राजे म्हणून ज्यांची जगामध्ये ओळख असणारे म्हणजे हजरत टिपू सुलतान. आज त्यांचा बलिदान दिवस म्हणजेच शहीद दिवस. जनतेनं त्यांच्या विचारांची स्मृती जपली पाहिजे, असं यावेळी जैलाब शेख यांनी आदरांजली वाहताना म्हणाले. ज्येष्ठ साहित्य दिनकर काकडे साहेब विचार व्यक्त करताना सांगितले, टिपू सुलतान हे जनहिताचे निर्णय घेणारे, सर्वसामान्यांना न्याय देणारे, ब्रिटिशांविरुद्ध लढा उभारून सळो की पळो करून सोडणारे असे थोर स्वातंत्र्य सेनानींचा आज बलिदान दिवस आहे. टिपू सुलतान यांचे विचार सगळ्यांनी मनात तेवत ठेवणं गरजेचं आहे, असं दिनकर काकडे म्हणाले. हजरत टिपू सुलतान यांच्या तैलचित्रास भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे संस्थापक अध्यक्ष जैलाब शेख व ज्येष्ठ साहित्यिक दिनकर काकडे यांच्या हस्ते हार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. यावेळी जमीर शेख, सात गवंडी, हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे नासिर शेख, जैन सय्यद, उमर फारुख चौगुले, शिराज शिकारी, शोहेब कनवाडे सहित कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज मिरजेत भीम आर्मी संविधान रक्षक बल सांगली जिल्हा कार्यालयामध्ये तसेच हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समिती सांगली जिल्ह्याच्या वतीनं हजरत टिपू सुलतान यांचं आज शहीद दिन अर्थात बलिदान दिन आज हजरत टिपू सुलतानच्या तैलचित्रास ज्येष्ठ साहित्यिक दिनकर काकडे साहेब व मी स्वतः जयलाभ शेख यांनी पुष्पार्पण करून आज आदरांजली वाहण्यात आलेली आहे. आज भारतात पहिला स्वातंत्र्य सेनानी म्हणून टिपू सुलतान यांची आज देशाला ओळख आहे. आज टिपू सुलतान आज या देशाच्या मातृभूमीच्या रक्षणासाठी 25,000 सैन्य घेऊन 3.5 लाख ब्रिटिशांना सडोकी पडो करून सोडले. 3.5 लाख ब्रिटिश सैनिकाला त्यांनी सोडलं नाही. आज पण ब्रिटिशांनी त्यांच्या नावानं कापत्यात. आज पण ब्रिटिशांनी त्यांना देशाचा आद्य क्रांतिकारक व पहिला मिसाईल मॅन या देशाचा, भारताचा म्हणून टिपू सुलतान यांची ओळख निर्माण केलेली आहे. टिपू सुलतान यांनी शहीद झाले म्हणून आज आपला देश स्वातंत्र्य झाल्या. असे अनेक स्वातंत्र्य सेनानी शहीद झाले म्हणून आज आपला भारत देश आज ब्रिटिशांच्या गुलामीतून जोखडातून परत आला. आज या टिपू सुलतान यांचं ते जे बलिदान आहे, ज्यांची जी शहादत आहे, प्रत्येक भारतीय विसरता कामा नाही का आज देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी देण्यासाठी आज यांचा सिंहाचा वाटा आहे. आज ते शहीद झाले म्हणून आज आपण इथं उभारलेला आहे. नाही तर आपण पण आज ब्रिटिशाच्या गुलामगिरीत राहिलेले. ते ब्रिटिशांचा पहिला शत्रू या देशात, ब्रिटिशांचा पहिला शत्रू म्हणून ब्रिटिश हे ईस्ट इंडिया कंपनी हा टिपू सुलतानाला बघत होती, कारण टिपू सुलतान एवढं निखाऱ्याने प्रखर होते, देशप्रेमी होते, म्हणून ते राष्ट्रभक्त टिपू सुलतान यांचा आज आम्ही सांगली जिल्हा भीम आर्मी कार्यालयात व टिपू सुलतान जयंती महोत्सव कार्यालयामध्ये आज त्यांचं पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिलं आणि सगळ्या देशानं आज खरं म्हणजे टिपू सुलतानच्या विचारांची आज गरज आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय टिपू सुलतान.